सैदापूर जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ लोकशाही आघाडीचे अध्यक्ष व कराड नगर परिषदेचे नगरसेवक जयंतकाका पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच परिषदेचे मार्गदर्शक बनवडी गावचे माजी आदर्श सरपंच शंकरराव खापे, कराड तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष नितीश उर्फ नाना जाधव, प्रशांतदादा यादव, सैदापूरचे माजी उपसरपंच सचिन पाटील, नितीन कणसे, माजी पंचायत समिती सदस्य तानाजीराव माळी, संजय जाधव, धनाजीराव जाधव तसंच सैदापूर जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिकेत लालासो साळुंखे, सैदापूर पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार प्राजक्ता सागर कांबळे, हजारमाची पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार ऐश्वर्या अनिल कांबळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सैदापूर ग्रामस्थ.
आज सैदापूर जिल्हा परिषद गट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने अनिकेत लालासो साळुंखे व सैदापूर पंचायत समिती गण मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष यांच्या उमेदवार प्राजक्ता सागर कांबळे यांच्या आज प्रचाराचा शुभारंभ सैदापूर गाव विभागातून होत आहे. आज या निमित्ताने मी एवढंच मतदार आणि ग्रामस्थांना आवाहन करू इच्छितो की सध्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणूकमध्ये मतदारांनी आपली सशक्त विवेकबुद्धी जागृत ठेवून आपले मतदान करावे, कारण की सद्यस्थिती पाहता सैदापूर जिल्हा परिषद गटामधील समोर उभं ठाकलेल्या उमेदवाराशी जर बाबत बोलायचं झालंच तर तीन अपत्य असलेल्या उमेदवार हा पक्षानं आपल्यावर लादला गेलेला आहे. त्या उमेदवाराच्या बाबत कोर्टामध्ये देखील किंवा आपल्या कराड ऑफिस निवडणूक आयोगाकडे देखील तक्रार केली असता त्यांचे अर्ज धुडकावून लावण्यात आले. ही सत्तेच्या माध्यमातून दंडशाही करण्याचा प्रकार जो घडलेला आहे, याला चोख उत्तर देण्याचं काम मतदार बंधूंनी भगिनींनी आपल्या मतपेटीतून द्यावा एवढी विनंती करतो. तसेच सैदापूर पंचायत समिती गण व सैदापूर जिल्हा परिषद गट यामधील उमेदवारांना तुतारी या चिन्हावरील चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस प्रचंड मतांनी विजय करावं एवढंच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.